नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झाली म्हणजे आता लगभग 12 वाजायला आलेत आणि आम्ही आता चाललेलो आहे ओढ्यावर मासे पकडायला. तर सोबत इकडे चाकरमाने आहेत, नवीन चाकरमाने.
हो, नवीन.
<laughs> नवीन म्हणजे आज आलाय तो सूरज. आणि
इथं काय झालं बा त्यावेळेला?
पम्या आला होता, तो गेला कुठेतरी कळंबस्त्यात मामाकडं.
तो येणार आहे.
तो येणार एक जॉईंट झाला तर नंतर होईल आपल्याला. आणि आमच्या गावचे स्थानिक अध्यक्ष इकडे बघा बंटी टोपं घेऊन आहेत समोर.
हा.
भाकऱ्यांचं डिपार्टमेंट माझ्याकडे आहे. कसं आहे म्हणजे प्रयत्न असा आहे, भेटलं तर आपण तिथेच मस्त टोपं वगैरे घेतलेली आहेत, बनवू तिथंच आणि खाऊ. बघूया तर आता कुठं कुठं जायचं ते अजून काही कन्फर्म नाही, कारण ओढा आमचा भरपूर मोठा आहे. बघूया, प्लॅनिंग ऑन the way करू आणि मग जाऊया. आणि इकडे अळूचं झाड आहे, भरपूर अळू लागलेत. पिकायला लागले काय रे?
नाही
हां, कधी पिकणार? भरपूर लागले आहेत रे,
महिनाभर तयार होते, महिनाभर
होय ना?
मे मध्ये तयार होतील बघ सगळे.
मेमध्येच ना? मेमध्ये या गावी सगळ्यांनी. आता ना काय पातेरा बघा किती आहे. पातेरा पहिल्यांदा लोक न्यायची शेतीला.
याच्यावर काटल्यावर
कतलं ओतून ना फायदा,
खाली नाही ना इकडे वरतून.
ओतलाच तर इकडे खाली, हा नाही तर पाणी परत येईल. आता एप्रिल मेला आहे ना, नॉर्मली कसं आहे, अशी छोटी छोटी जी डबकी असतात ना, तर त्याच्यामध्ये खूप मासे असतात.
तो मासा आला होता ना हव्याला?
हो, पातेऱ्यात गेला की गेला.
हाय हाय.
वाटताना वाटेल तुम्हाला ह्याच्यात मासा कसं भेटेल, पण ह्या दगडाखाली जेवढे मासे असणार ना ते तुम्हाला मी नंतर दाखवतो. तो बघ मोठा गेला, चिरोंडी आहे का रे तिकडे? हां,
हा हे सुरज ही घाल हे
हा काढू, थांब थांब थांब, पहिले पाणी काढू, थांब.
ठाले ठाले लागतील. त्या चिरोंडीत गेला मासा, मोठा मासा गेला.
डोकरू आहे, डोकरू आहे.
बकरू होता ना.
डोकरू येतील बाहेर ते. पाणी काढू पहिलं.
हां, ते ना पाणी काढूया तर इथे ही दगड हलवूया.
ते दगडीला मार ना, ते दगडीला मार ना.
आणि काय करायचं माहिती आहे का, ही दगड काढायला लागेल, ही पण दगड काढायला लागेल. ही ना मे
इकडेच ना गेला.
हा ती थांब थांब, ती गेला, ही याच्यात गेला, इथे गेला, इथे
पायाखालची चिरोंडी, ही पायाखालची, हां ह्याच्यात गेला.
अरे दे
गेला.
हा तेच खाली गेला, ते खाली आहेत ना,
अजून मला खाली. मार तिकडे वरती तिकडे. ते काढू त्याला बाहेर.
त्याला काढायचंच आहे.
वरच्या
बुंग्या आहे तिकडे.
हां बस, ते बुजलेलं आहे म्हणजे आता कसं मासा बाहेरच राहील. एक घमेला काढलास तर मासा उडाला, म्हणजे विचार कर.
पाणी साफ करतो इकडे.
कुठून करतोय
इकडं डोकरू असतील आतमध्ये, बरं याच्यात बघ.
पाणी घेतो मग खाली.
हे का पण हे पण आणायला पाहिजे त्याला बारकं डंबर घमेल हाय आहे तसं नाही.
अरे घमेल आहे ना छोटावाला. मग एक काम कर, त्याच्यात हे कर बंटी, हे टोपात हे कर, पाणी काढायला हे.
आता दुसऱ्या गमेला पण आहे ना, त्याच्यात ते काय माशासाठी टोप आहे छोटा.
हा, मग त्याच्यात बोललो मासे ठेव. इथं काढायला जमत नाही, मग टोप इकडे घेऊया बोललो आपण.
Yes yes.
सगळे दगडी खाली गेले दादा.
दगड हलवायलाच लागणार आहे काही करून.
दगडी खाली जात मासा.
त्यात आहेत का बंटी?
पाणी काढा.
त्यात असतील तर घेऊन.
आता नाही आणणार आपल्याला.
हलल वाटतं.
हा काय म्हणतोस?
हलल. हा सुरत. हा
हलल. थांब थांब थांब,
केवढा मासा आला पायाखाली. हा त्याला ढेणं लावायला लागला.
लाव चल, एक ध्याना लाव मग.
खिशात भरतो.
दगड टाकू.
टाक खाली, खाली टाक.
सोड बघू. टाक.
अशी नाही उचलाय जमायची काय? अशी एक बसली असते ना, अशी नाही बसली. एक इकडनं आमच्याकडनं बघ बसते काय.
बघ सोड सोड बघू, सोड बघू.
थांब थांब थांब.
ते वरने टाक ना.
नाही नाही, इकडनं खालनं खालनं टाक. ती बारकी दगड काढून त्याच्या खाली टाक.
ठीक आहे.
हां तिथं ती मोठा टाक, पकडलाय.
मजा ले रे, मजा ले रे हो इधर हो.
तिकडनं केलं तर पण तिकडनं बाहेर पडतील.
हा मग तिकडं बंटीच्या इकडून.
आला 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 आहे बघ, वरती आला, वरती आला बघ.
हा
खाली राहण्याच्या. आला आला, थांब, आला आला, एक आला.
मला पकड पकड.
आला की लगेच पकडून. अरे
कसला बा, इथं इथं आहे बा.
मग थांब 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 थांब.
थांब थांब थांब, तू एकदम घुसू नको. हगे
आला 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 बघ. पकडलास काय?
एक गाव गेला.
हा येत येत इकडं बाहेर.
येणार येणार.
गेला कुठं?
बंकू तिथं थांब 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 हवे थांब थांब.
मोठे मोठे रे,
अरे मोठे आले ते.
बारीक आहे जाव.
अय्यो
ए
केवढा मोठा खेकडा आहे, घाबरलो, चावायला येत होती.
हे बघ,
हे बघ, हे बघ, लय मोठा आहे.
काढ काढ, काठी घाल
ते मारायला लागेल. मी बघ इकडे पकडत ना माझी गांड होते.
ना, मी पकडीन ने काढ.
हे हा पण हा बघ, हा मासा आहे.
वरेच आहे, वरेच आहे.
हा येऊ देत ना, येऊ देत ना.
बाला एकच आहे, एकच चांगला आहे. पकड पकड ते आईला. चपले चपले सोड सोड सोड.
चपले लावडा पकड बोलतोय.
एकच आहे, एकच आहे. हेटला मी घाबरलो म्हणून चावायला कशी काय ते. हाय दोन आहेत अजून. खेकडा खेकडा भेटलाय तेव्हा असा झाला.
बंड्या पाणी टाक ह्याच्यात मासा एक. हे बंकू ह्याच्यात मासा एक.
काय इकडनं इकडनं आहेत ना, लय असतील येड्या. तेव्हा आम्ही एकदा भराड्यात केलेली जी मजा ना, 30-40 डोकरू तर आम्ही नंतरच काढलेले.
ह्याच्यात ना त्या नवनाट आहेत ना.
हा नवनाटीत नव्हे, उद्या ढवाच्या वरचं ते छोटासा
येणारच नाही, पायरी खाली द्या.
हा हा
इथं पहिल्यांदा वाटलं काय नाही रे, नंतर एका
बंकू ये लेके जा.
कंटाळलेलं रे शेवटी.
दगडाखाना खडबड खडबड आवाज ये
हवे तर बरोबर आहे. इथं इथं घाल, इथं बरोबर, इथं बरोबर.
येत ना.
हा ही दगड आहे ना, ह्या वेळेला पुढची.
ये
हा ते आतमध्ये टाक. थांब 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 थांब, सटकन ते.
चपती ना ते.
थांब थांब, दाखवत नको.
आता टाक. हे बंकू तिकडे उभा राहा, तिकडल्या साठी. ती ती काढ ना पहिला जाव्याला वरची. हा ती काढ, ही काढ.
चला, या ठिकाणाचे मासे पकडून झालेत, बऱ्यापैकी मिळालेत. बघूया पुढे जाऊया. पण आता एका ठिकाणी ॲक्च्युली ती दगड मोठी होती, ती काय पलटली नाही आमच्याने, वाकडी तुकडी केलेली, पण त्याच्या खालचे मासे काढलेले आहे. माझीच आणला आहे. चला पुढे जाऊया आता. Let's go boys,
Yes, come on boy.
come on come. अरे कोणी लाकडं कोणी ठेवला नाही इथं
कंपनी तेरी माँ पैसा.
माझी चप्पल लागली, बुलबुटीत झाली.
आहे ना? काढून घे, काढून घे. हे लाकूड आलं या पावसाळ्यात.
अरे बरं, माझी चांगली चप्पल होती ठेवली चप्पल आणली
हे बघा मोठ्याच्या मोठं लाकूड घराजवळ असतं ना तर न्यायला झालं असतं. आता हे ओढ्यावरनं लाकूड घरी न्यायचं म्हणजे काय, ही अशी कोणाची तरी शिंगच वाटत आहेत पुढची.
तर पप्पांची घेतली
ही बघा भारी आहे, मोठ्याच्या मोठं होतं झाड. पावसामध्ये आहे ना ह्या ओढ्याला पाणी एवढं असतं ना, तुम्ही म्हणजे विचार पण नाही करू शकत. आता सुकट वाटतोय पण पावसाळ्यात हा पूर्ण एरिया पॅक असतो असा. जाता कुठं?
पाण्यावर.
हां
पाणी पाणी भेटेल वरती. इथं बघ, इथं वलावा म्हणजे भिंतीला वरती पाणी असायला हवं.
चोकाटलेलं चोकाटलेलं
अंदाज आहे ना.
अंदाज आहे.
हे बघा जिथं पाणी खाली थोडं थोडं असणार ना तिथून थोडंसं वरवर जायचं, मग आपल्याला पाणी मिळणार. जांभळीच्या पानावर आलेलं आहे. तर इकडे पाणी तर मुबलक आहे, पण झालं आहे काय माहिती आहे का, पातेरा पडला आहे आणि पूर्ण चिखल झाला आहे.
अरे नीट लाव ना पाणी.
तर इथे हा डुरा आहे ना, तर कसं आहे आता तर आम्ही त्या कातल्याला एक पान लावलं आहे आणि पानाने आहे ना टोपात पाणी घेतो आहे. हे बघा
पाणी स्वच्छ आहे बघ.
एकदम स्वच्छ पाणी,
बघायचा
झरा मस्त आहे मजबूत.
म्हणते नीट लाव ना असं पाणी पान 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 पूर्ण लाव ना कासल्याला पान.
तर तोपर्यंत मी म्हटलं की हा जो डुरा आहे ना तो डुरा जरा करतो. पण ह्याच्यात काय झालं आहे, चिखल जमा झाला आहे बघा. ते चिखल काढला ना जर, तर परत कोण जेव्हा कोण येईल त्याला थोडं इथे पाणी भेटेल. झालं आहे काय, आता या पट्ट्याला माणसं जरा कमी येतात, त्यामुळे इकडचं पाणी तो ढव बिव कोण आता साफ करायला बघत नाही. तर आज आपण आलो आहे तर म्हटलं करूया. हे पाणी तुम्हाला दिसतंय ना, एक मला वाटतं 10-15 मिनटामध्ये पूर्ण निवाल होईल, कारण पूर्ण झऱ्याचं पाणी आहे,
नाही रे, काय नाही. गार पण आहे रे जरा.
गार सर झऱ्याचं पाणी आहे. तर इथे हे थोडा डबुरका काढला आहे, तर इथे आता पाणी बघूया. आता तर निवाल लगेच होणार नाही, पण एक 15-20 मिनटामध्ये होईल.
सम्राट
त्याच्यानंतर कोण येईल त्याला जरा बरं वाटेल बाबा पाणी आहे प्यायला. एक नंबर म्हणजे टोप आणलेला म्हणून सगळी कामं होत आहेत.
निंजा टेक्निक.
कसं माहिती आहे का, ती छोटी बॉटल टोप वगैरे काही ना काहीतरी ना जंगलात असायला हवं. आता एक किती निंजा टेक्निक आहे. वाहता झरा तर आहे, पण असं हां पूर्ण पिऊन टाका, असं घाटघाट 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 प्यायचं ते.
प्यायला असं नाही म्हणत, दाखवून काय तुला
हा मग दाखवायचं का आम्ही कसं प्यायचं ते.
नाही आहे.
स्वर्ग सुख नाही काय अशी ताण लागल्यावर.
गटागट गटागट एकदम.
अब्बा असं पाणी आहे ना,
हावरा आहे बघ, हावऱ्या.
एक टोपी आहे ना अजून.
अजून दोन भरूया टोप. आणि
एक नंबर वाटला टोपभर पाणी पिऊन.
नको रे परत टाइमपास करू.
अजून एक टोप पाणी पियन वाटतं मी. एक नंबर.
भारी.
दे
टोप लावला की सोडायचा नाही ना काय?
मग
नाही तर बंटी पाणी पितो आपला गुटू गुटू.
ना, मला जमत नाही तसं. दे
नाही शास्त्रीयरित्या आहे तर आपण पाणी पितो ते, अरे सायंटिफिकरित्या आपण पाणी पितो ते चुकीचं आहे.
आवडून पकड ये. चुकीचं आहे मग.
पण कसं आहे, पाणी भेटलं की काय काय करणार शेवटी.
एकदम थंडगार पाणी,
मग बघ कसं आता स्वतःसाठी एकटाच पाणी भरतोय,
फ्रीजपेक्षा भारी पाणी आहे.
मग काय असं पाणी कुठे भेटणार काय?
काठी फक्त तुटली नाही पाहिजे.
अरे पडला,
पडल पडल म्हणते तू नीट पकडतो.
थांब टोप पकडतो.
आहे पाणी गेलं. एक मिनिट, एक मिनिट.
कसं धरलं होतं ह्याला, धरलेलं येड्या असं कमी कमतोय. चला पाणी पिऊन सगळे तृप्त झालेत, आता जरा पोटपूजा करूया.
हे बंटी टोप लाव,
नाही पहिलं खाऊया मग.
चांगला आहे काय?
मस्त आहे
शेजवान चटणी पाहिजे होती.
या चकली खायला. कुरकुरीत आहे रे, मस्त आहे ना? आवडली काय?
शेजवान चटणी पाहिजे होती.
<laughs> हा जैसे शेजवान चटणी चिखलकाठ तिथला.
मग शेजवान.
आता साफ केलेलं आहे. हे बघा साफ केलेलं पाणी आहे ना, आता मस्त क्लीन झालं आहे. आता हे पाणी आपण पिऊ शकतो, कारण त्याचा गाळ होता तो खाली साचला आहे. आणि हे पाणी बघा वाहतं पाणी आहे, त्यामुळं झऱ्याचं पाणी कसं एकदम साफ पाणी. अशी साफसफाई जरा जरी ठेवली ना की पाण्यासाठी बघा आता इथे रानटी प्राणी पण येऊन पाणी आरामात पिऊ शकतात, एवढी सोय केलेली आहे. तर मंडळी ॲक्च्युली दुपारचं आपण उशिराच आलेलो खाली, तर आता काय परत कुठला डबकं वगैरे आपण उपसत नाही आहे. तर जे काय मासे आपल्याला मिळालेत ना ते आता आपल्याला शिजवायचे आहेत. घरातून भाकऱ्या आणल्यात, खाऊ मस्त आणि मग घरात जाऊया, थोडंसं वनभोजन पण होऊन जाईल. तर आता मासे आम्ही ठेवलेले खाली, कारण पाण्यासाठी असं वर आलेलं होतं, तर बंटी आणि सूरज खाली गेलेत, तोपर्यंत जरा चूल वगैरे जरा बनवतो आणि मग पार्टी करूया छोटीशी माशांची पार्टी. आज मासे आहेत, मळे आहेत आणि डोकरं आहेत आणि भाकऱ्या आहेत घरातल्या, म्हणजे काय टेन्शन. आईने काहीतरी भाजी पण दिली थोडीफार, बघूया. तर इकडे चूल पेटलेली आहे, चूल बनवून ठेवलेली आहे. आता मासे आणला आहे सुरतने, चूल पेटवलं आहे. इकडे हे सगळे मासे आहेत. थाले का ते होतात माहिती आहे का, ते जास्त ओढून जाऊ नये. मासे साफ करून झालेले आहेत आता मस्त. आणि इकडे ह्या मांद, तर मांद ॲक्च्युली भाजणार आहे आपण मीठ मसाला वगैरे टाकून, मस्त लागतं ते पण.
चल घेऊन.
चला आता फोडणी देऊया. टोप कसा बसेल, चूल मोठी आहे. शॉर्टकट रेसिपी कशी करायची माहिती आहे का, अशी हे बघा तेल टाकलं आहे, बसेल.
मग ते काय करायचं,
चल घेऊन जाऊ पार्टीला. आणि ह्याच्यामध्ये सुरजने डायरेक्ट आणलं आहे मीठ मसाला हळद डायरेक्ट टाकून आणला आहे.
गरम मसाला.
गरम मसाला पण आहे, सगळं मिक्स.
हो,
तर आता ह्याच्यात हे टाकून द्यायचं, माशांना लावायचं, थोडंसं पाणी टाकायचं. काय होतं आहे,
फाकी सगळी वर खाली राहते, मीठ आणि हळद खाली राहते.
तर आता हे सगळा मीठ मसाला ना सगळ्या माशांना लावून घेऊया प्रॉपर. सही आहे.
काय करतो दाखव.
हां हां, पाणी लागायला लागलं, त्यालाच करायची.
पाणी टाक थोडंसं ना,
मी टाकलेस काय?
मीठ आता त्यांना अंदाजानं टाकलं नाही, कसं होणार आहे काय माहिती.
ते टाकलंय दाखव.
अरे त्यांना सगळं एकत्र आणलं होतं,
सगळं मिक्स मध्ये आणलं. पाहिजे तर टाक त्यातलं हे.
चव पण
नाही नंतर समजेल आपल्या.
फकी टाकायचं यार, ही फकी टाक म्हणते जराशी पाहिजे.
नको नको आणतो.
हा, पाणी बाहेरच टाकणार तर परत आणि हे वर बोलते तुझं टाकायला नाही सांगणार.
जास्त नको टाकू, जराच टाक, मासे आहेत तेवढंच बस.
बस बस आपण पेवतोय बघ.
हां,
तो नाही, तो ठेव चुलीवर ठेवलास काय नाही,
अरे पण ठेव काय, उचल लाकूड बाहेर काढ, हे मोठं बाहेर काढ.
लाकडं बाहेर काढायला लागतील. असलाय बरोबर.
एकदम प्रॉपर एक्सपिरियन्स फुल आहे.
हां कडक
यस. हा बघ हा बघ,
<clears throat> काट्या लाव, मला मोठी लाकडं नको लावूस.
हे मोठी नको लावू सूरज.
हे किती रे काटे आहेत आपल्याकडे, भरपूर आहेत.
आंबा पाहिजे रे खरं.
मग तेच बोलतोय.
नाही रे, आंब्या वरती आहेत ना, कैऱ्या आहेत फक्त बारीक बारीक एकदम छोट्या.
हा रे हा बघ.
आंबा आंबा आहे वरती, हे बघा आंब्याचं फळ एक असतं ना माशात, तर अजून मजा आली असती, पण काय अजून इथले आंबे नाही मोठे आले, नाही बारीक आहेत, एकदम बारीक आहेत रे.
काढू काय? बारीक पण चालतील, शिजेल हवे तरी. शिजेल.
मग बघ आपला काट्यान तो, काट्यान तो,
काढ काढ. काढू दगड नाही.
काट्यांची काही कमी नाही आपल्याकडे. हे बघा काट्या किती आहेत, अशा जंगलात आलेलं आहे ना, लाकडंच लाकडं आहेत. हे बघा लाकडं एवढी आहेत काय कमीच नाही. तर या काट्या अशा घ्यायच्या. आज आजोबा हे बारीकच आणले आहेत, काय बारीक अशा पटापट होतात ना.
बारीक बारीक लाव. हवे. चांगल्या पेटी लवकर शिजेल. हो बघ कड आला पण वन साइडने.
मग काय चूल भारी ना रे आपली.
पण कढीपत्ता मग हीच बोललो ती पानं.
अरे थांब, हां पानं भेटली मग काय विषयच भारी.
मग
हा पानं आण जेवायला. हा गावठी चमचा आहे हा बघा. मासे काय हलवायचे नाही जास्त, एकदा का पाणी वगैरे टाकलं तुम्ही काय हलवायची काही गरज नाही. हे बघा एक 10-15 मिनटामध्ये शिजतील, की जास्त वेळ लागणार नाही. 10 मिनटं 15 मिनटं पण नाही. शॉर्टकट रेसिपी जंगलामधली.
बांबू घेऊन जाऊया.
हां बांबू चिकन करायला.
हा
टोप नीट बसलाय ना एकदम?
नाही
नाही, उतरताना जरा सांभाळून उतर. हां जे काय कोणी पण उतर. का
हा
जेवायचा टायमिंग 1:30 वाजला ना. आला कड मस्त आला. एक 5 मिनिटात तयार होणार मासे आपले. एक मात्रच काम भारी झालं की लाकडं आपल्याला शोधायला नाही लागली,
हा ना, ते प्रत्येक टायमाला रात्रीला
पाहिजे तेवढी लाकडं भेटली इकडं.
त्यावेळेला किरवी कुठे टाकलीस ती? टाक त्याच्यात मीठ आणि मसाला.
टाक थोडं बघ तिथं आहे. काय करायचं याच्यात?
हे ठेव, थोडं टाकू याच्यात.
अच्छा मीठ मसाला टाकायचा जरा जरा,
आणि
भारीच. आणि काय
ह्याला आता डायरेक्ट त्या धागावर टाकायचं निकाऱ्यांवर.
भाजायचा?
हा ते मांदेला भारी लागतं.
होय, हा येलो कलरचा भाग आहे ना, तुलाही भारी लागतो मग.
शिजलं पाहिजे चांगलं, ते शिजलं पाहिजे चांगलं.
शिजणार.
त्या एक लाकडं अजून पाहिजेत.
ते निकारे झालेत बाहेर,
निकाऱ्यावरच ठेवायचं.
निकाऱ्यावरच आता. It's looking like wow, लजीज.
कसले ते समोर.
लगेच
अरे ठीक आहे ठीक आहे, मांद झालेलं आहे तयार.
काढायला बाहेर काढूया.
असंच खा, बाहेर कशाला काढतोस?
अरे काठीच हे कर ना,
काठीच बुडव आणि मस्त आ हा असं कर, मस्त आ हा असं
लगेच कर असं.
आहे बोंबील.
असं मस्त कर. हा हा हा
हा हा हा नंबर, खाऊन बघ.
अरे तसंच हा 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 वाला आहे ना.
हा हा वालाच आहे, खाऊन बघ.
चालेल मग, मग हा हा आपण पण करूया, बघूया कसा हा हा केला आणि खरं केला का खोटंचा हा हा केला ते.
शिजलं काय बघ आधी.
अरे हा एक नंबर रे बंटी.
हा
अरे ओंबील आहेत, एक नंबर लागतंय मीठ मसाला टाकून.
कुठं मी आहे उभी तिकडे?
हा
तुम्हाला पूर्ण उभी दिसले.
भरपूर असले ना की आपण रस्स्यामध्ये किंवा सुकं बनवतो त्याच्यामध्ये टाकलं ना तरी रस्स्याला एकदम चव येते.
पैसा.
एक नंबर. एकच खेकडा भेटला आपल्याला.
ताट
चला मासे आणि खेकडे झालेले आहेत तयार, आता जेवायला बसूया. इकडे जेवणाची व्यवस्था आहे
पानं लावले तिघांची तीन तीन दिशेला.
होय ना. भाकरी बिकरी आणलेल्या आहेत घरात ना, सगळ्या मिक्स आहेत, दाण्या तांदळाच्या सगळ्या आहेत. इकडे ही चांदडीची पानं आहेत आणि पानावरती या भाकऱ्या.
तांदळाची, दाण्याची सगळ्या भाकऱ्या आहेत. आईने काहीतरी भाजी पण दिलं नाही, काय दिलं नाही काय माहिती.
सरप्राईज, बटाटा फ्राय,
अरे बोंबील, बोंबील बटाटा, वा, म्हणजे मच्छीच आहे आपल्याकडे.
बोंबील आणि बटाटा. फक्त मँगो भेटला असं नाव आहे एक जाम.
मजा आली असती. तर काय आहेत रे, कैरे आहेत बारीक एकदम.
अरे बंकू
जाऊ दे, हे उतरतो आता. टॉवेलचा वापर म्हणजे काय बोलू शकतो, मल्टी टॅलेंटेड.
मल्टी टॅलेंटेड
लजीज.
लजीज.
आपल्याकडे प्रॉब्लेम फक्त या तर ते आहे ना, वाडग्यान घ्यायला लागतील वाटतं मासे, हे ना.
हा त्यानं ते मस्त आहे घ्यायला.
का माहिती आहे?
आता अडकला.
काडी की
हा लजीज खायला माझ्या एकदम. तर पकडलीस की अशी
चहा व्हायची.
चामटी अजून एक असेल ना चामटीचं छोटं,
ही मोठी घे.
ते बंटी खायला. चल भाकरे दे, मोर दे.
हे मस्त. हा खालचं दे मला तांगड्याचा.
मी नाही वाढायचं
वाढ ना चल.
वाढ काय त्याच्यानंतर पण डब्यातून तूच दे जरा, दोन दोन पहिले, नंतर घेऊ.
काय
रशाला आहे ना, हा इथं आहे रशाला.
बरोबर ठेवले सगळ्यांचं.
बस कडाक एकदम, शाबास बस, नंतर घे. रस्सा जातोय. पान लाव, पान लाव तिकडनं. थोडीशी दगड लावायला लागली का ना, टेकू असा.
माझा असा आहे खड्डा बघितला
हाय हाय, तुझा खड्डा मस्त आहे.
चला आमची पार्टी.
आणि हे घ्या दोन दोन सगळ्यांनी. अरे
ठीक आहे बडावाला.
<laughs> अरे सगळंच गेलं वाटतं.
वत वत मी खातो तिथंच.
ह्याच्यात रस्सा प्यायला येड्या, एक नंबर काम भारी.
हो मस्त एकदम
अरे गोल लागते खाली
अरे खाली धराय
लज्जित.
जरा भाई.
मोबाईल मोबाईल पडेल बघ. काय मिळालं तो
मस्त आलाय ना, दगड नाही रे, बरोबर आहे.
तेवढं सगळं टाकलं वर ना? हा केव्हा
भाकऱ्या संपवा, वरती का आपल्याला चढवणार नाही.
हां, जेव्हा संपवा तेवढं संपवा.
तू घेतलंस ना?
काय हां त्याला दे
ओके
काय खा
मला खाते मुंबईला.
भाकरी दे.
भावा झोप ना पोते.
भाकरीमध्ये ठेव म्हणजे मग चल
पाना बिना नुसती जमा आयला खा.
खावा. तर माशाला असा जरासा घ्यायचा असा आणि असा.
डोकं बिकं.
बसलो माहेर.
आहे कंबान. ह्याचं काय खायला तयार नाही रे, आपल्या मळ्याचं मस्त लागतं.
डोकरूचं खाऊ नको पण त्यांचं अडकल.
या मंडळी जेवायला या. आज अचानक भयानक अशी आमची पार्टी झाली माशाची, पण मजा आली. काय पण म्हणा, उशिरा ॲक्च्युअली निघालेला, पण मजा काय करायची तेवढी केलेली. कसं आहे माहिती आहे का, असं अचानक भयानक ज्या पार्ट्या होतात ना मजा येते, त्यामुळं पार्टीची मजा घ्यायला शिका.
उठलेला आंबा असता ना, थोडा आंबट लागला असता ना.
आंबा हवा होता थोडासा, आंबा आम्हाला भेटला नाही.
गलीत ना आणाय पाहिजे तरी.
वरनं असं काय प्लॅनिंग नव्हतं ना खास. दोन्ही ऑप्शन होते आमच्याकडे, जास्त मिळाले असतं घरी गेलो असतो, कमी मिळाले तर म्हटलं इथं जेवून जाऊया. चला मंडळी, झालेलं आहे आता जेवण वगैरे. आणि निघताना कसं आहे, प्लॅस्टिकच्या बॅगा वगैरे सगळ्या आपण जमा केलेल्या आहेत, ते पण उचल, ते कशा घरात घेऊन जाऊ. आणि कसं कचरा आहे ना जंगलात फेकायचा नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, इकडे चूल पेटवली होती आपण आणि इकडे हे ओलं लाकडं होतं, त्याच्यावरती बघा इकडे पाणी मारलं आहे, कारण जंगलामध्ये आता सगळं सुकं आहे, तर कधीही कुठेही आग जाऊ शकते. याच्यावरती पण टाकून देस, नाही टाकून चालेल ते. कसं आहे, वनवा लावू नये कुठेच, आणि जर कधी लागलेलं दिसला तर विझवायचा थोडा जेवढा जमेल तेवढा प्रयत्न करा, कारण शेवटी जंगलातले प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना पण जगायचा हक्क आहे. त्यामुळे वनवा वगैरे जे लावतात ना, पापी लोक आहेत ते. कारण <laughs> आता जंगलामध्ये वनवे तुम्हाला गावच्या ठिकाणी दिसतातच दिसतात, कोण लावतो ते कळतच नाही. असो, चला म्हणजे मजा आली, मासे वगैरे पकडलेले आणि खेकडा पण होता. लजीज पार्टी झालेली आहे. निघूया ना आता.
चला तर आता काय.
आता काय माहीत आहे काय, <laughs> चढण चढायची आहे अर्धा पाऊण तास, तर निवांत निवांत चढायला लागेल. तर काय इकडे काय संपतच नाही काय, कडे आलेत
अरे त्या मुंग्या गेल्या याच्यात टोपीत.
होय काय.
काय.
चालेल चालेल, उरका. चल चला मंडळी, आता जातोय घरी. तर हा व्हिडिओ संपूया इथे. व्हिडिओ परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, bye bye,
Bye.
bye bye.
Bye bye.
चला.